एकदा तरी ना असं केरळच्या पद्धतीने सांबर बनवून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. आणि अशा पद्धतीने जर सांबर केलं ना तरी दोन ते तीन इडली तरी जास्तीच खाचाल. आणि असं सांबर असेल तर ना नॉनव्हेज खायची सुद्धा इच्छा होत नाही. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये बरेच जण म्हणजे बऱ्याच घरामध्येच बनवलं जात नाही, नॉनव्हेज पाळलं जातं. उपवास जरी सर्व करत नसले तरी घरामध्येच बनवत नाहीत. तर मी हे असं सांबर बनवायला घेतलं होतं आणि ह्याच्यामध्ये हे जे सीक्रेट वाटण घातलेलं होतं ना, त्यानं काय होतं सांबरला खूप छान अशी चव येते. आणि अगदी दाटसर असं झालं होतं, पाणी एकीकडे किंवा मग भाज्या एकीकडे असं होत नाही सांबरमध्ये. तर अगोदर काय केलं होतं, आता ह्याच्यामध्ये जे व्हेजिटेबल आपल्याकडे काही आहेत भाज्या त्या सर्व आपण कट करून घ्यायच्या. आता हे आहे ते एलिफंट फूट आहे. तर हे अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलं होतं साल काढून त्याचं. आता इकडे काय होतं केरळमध्ये, आपल्याला जर सांबर बनवायचं असेल तर आपण भाजीच्या दुकानामध्ये गेल्यानंतर आपण जर सांगितलं की चार माणसांना किंवा म्हणजे किती जणांना बनवायचं आहे अशा हिशोबानं मग ते आपल्याला सर्व व्हेजिटेबल्स देतात. तर मग मी ते आणलेलं होतं. आता सर्वच साहित्य असेल किंवा नसेल तर काही नाही, जे काही आहे त्याच्यामध्ये पण बनवू शकता. फक्त बटाटा घालायचा नाही सांबरमध्ये, बटाटा घातल्यानंतर त्याची चव वेगळी होते. वांगं घातलं तरी चालतं, पण आता माझ्याकडे वांगं नव्हतं त्यामुळं मी ते घातलं नव्हतं. तर <clears throat> जो लाल भोपळा आहे तो पण तो थोडासा जास्त प्रमाणात घेतला होता. सर्व भाज्या अशा ना तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी ह्या उभ्या शेपमध्ये घेतल्या होत्या थोड्याशा लांबड्या अशा. तर ही कच्ची केळी आहे, तर त्याची ही साल काढून कच्ची केळीची ना सांबरमध्ये छान चव लागते. आता आमच्या घरामध्ये सांबरमध्ये जे व्हेजिटेबल्स असतात ते जास्त क्वांटिटीमध्ये आवडतात, म्हणजे सर्वजणच व्हेजिटेबल जास्त खातात. आणि हे अगदी कुकरमध्ये लावत नाही मी, जास्त शिजून जर ते मॅश झाले तर मग चव लागत नाही तशी, त्यामुळं मग हे असं पातेल्यामध्येच मी शिजवून घेते. डाळ आहे ते अगोदर कुकरमध्ये शिजवून घेते, कारण डाळीला थोडासा वेळ लागतो. सोबत शिजत घातलं तर मग डाळ कच्ची राहते आणि मग हे मसाला आहेत ते भाज्या आहेत ते जास्त शिजल्या जातात, तर त्यामुळं मग मी असं शिजवते. तर इकडे असंच केलं जातं सांबर. तर हळद मीठ थोडंसं लाल थोडंसं लाल तिखट आणि हिंग पावडर टाकून मी शिजत ठेवलं. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकायची राहिलेली ती टाकून घेतली. आता कांदा टोमॅटो भेंडी आहे ती असं उभं कट करून घेतलं आणि ते मी नंतर त्याच्यामध्ये घालणार आहे. आता डाळ शिजवून घेतलेली होते, तर ह्या भाज्या आता पन्नास टक्के एवढ्या शिजलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये ही डाळ घालून घेतली. आता कढीपत्ता केरळमध्ये प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्त्याचं प्रमाण जास्त वापरलं जातं, शिजतानाही ते कढीपत्ता टाकतात आणि वरून फोडणीमध्ये पण घालतात. तर मी डाळ त्याच्यामध्ये घालून घेतली. कढीपत्ता थोडासा अगोदर घातलेला होता. आणि आता जे कांदा टोमॅटो आणि भेंडी आहे ते सेपरेट सेपरेट असं थोडंसं तेल घेऊन त्याच्यावरती भाजून घ्यायचं.
आता तुम्ही वांगं घालणार असेल तर मग ते पण ह्यावेळी इथं भाजून घेऊन त्याच्यामध्ये टाकायचं शिजायला. आता हे हे पदार्थ पटकन शिजले जातात, कांदा, टोमॅटो किंवा भेंडी आहे ती ज्या थोडीशी भाजून घातली की आता ते शिजत मसाले सर भाज्या अगोदरच्या शिजत आल्यानंतर नंतर मी हे भाजून त्याच्यामध्ये घातलं होतं. तर काय होतं, भाजून घातल्यामुळे छान चव येते. आणि भेंडी तर आवर्जून भाजून घालावी, कारण काय होतं भेंडीला चिकटपणा जास्त होतो, मग आपण अशीच घातली तर सांबर आपलं असं गिळगिळीत होतं जास्त. त्यामुळं मग भेंडी छान अशी भाजून घ्यायची डाग पडेपर्यंत आणि सांबर शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी घालून घ्यायची. आणि नंतर हे मी मसाले घेतले होते, सांबर मसाला, हिंग पावडर, धण्याची पूड. आता धण्याची पूड आणि थोडंसं लाल तिखट. आता तुम्हाला जेवढं तिखट हवे त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. आता काही जणांच्या जास्त तिखट खाल्लं जातं, तर कमी तिखट खात असतील तर मग लाल तिखट थोडंसं कमी. आता थोडंसंच तेल घातलं होतं मी आणि त्याच्यावरती हे मसाले मसाले हे भाजून घातले की काय होतं, सांबरला छान चव येते. हिंग आणि सांबर मसाला थोडासा जास्त प्रमाणात घालायचा, छान टेस्ट होते सांबरची. मग आता हे मसाले सर्व व्यवस्थित असे भाजून घेतले आणि तेही त्याच्यामध्ये घालून घेतले. नंतर मी चिंच पाण्यामध्ये अगोदर भिजत ठेवली होती गरम पाण्यामध्ये, तर नंतर मग चिंचेचं पण पाणी त्याच्यामध्ये घालून घेतलं. <coughs> चिंच पण चिंचेचं पाणी टेस्ट करून बघायचं, बस पा चिंचेचं पाणी घातल्यानंतर की आपण किती प्रमाणात घातलेलं आहे. कमी वाटलं आंबटपणा तर थोडासा आणखी थोडंसं नंतर चिंच आपण घालू शकतो. तर हा एक ओला नारळ अर्धा मी किसून घेतलेला होता. तर खो थोडंसं खोबरेल तेल घेऊन त्याच्यामध्ये ना हा नारळ थोडासा अगोदर भाजून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण आणि जे लहान कांदे भेटतात ना, याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते, तर हे घातले होते. आता हे वाटण मसाले आहेत ते सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आणि हे जे सांबर आहे ते सर्व खोबरेल तेलामध्येच बनवलं जात गेलं होतं, कारण खोबरेल तेलामध्ये बनवलेल्या पदार्थांची टेस्ट वेगळी राहते. तर हे छान असं भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि मेथी घातली होती. जिरं आता फोडणीमध्ये जिरं घालत नाही तिकडे सांबरमध्ये, फोडणीमध्ये मेथी आणि मोहरी घालतात आणि जिरं आहे ते हे वाटण तयार करताना त्याच्यामध्ये भाजून वाटलं जातात जिरं. तर छान असं हे भाजून घेतलं होतं. तर थो थोडंसं थंड करून घेतलं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून ना अगदी बारीक अशी पेस्ट वाटण तयार करून घ्यायचं. आणि वाटण तयार करून झालं की मग ते सांबरमध्ये घालून घ्यायचं. या वाटणामुळे काय होतं, सांबरची टेस्ट ना खूप छान लागते. आता हे सांबर चपातीबरोबर पण छान लागतं, आमच्याकडे चपातीसोबत पण खातात, मग इडलीसोबत, डोशासोबत किंवा मग इकडच्या पद्धतीचा मोठा भात बनवला तर. आता थोडंसं मी पाणी घातलं गरम करून, कारण ते नंतर जास्त दाटसर होतं, कारण जो लाल भोपळा आहे तर तो मॅश होऊन जातो बऱ्यापैकी. बाकी पदार्थ म्हणजे बाकी व्हेजिटेबल्स आहेत ते तसेच राहतात, फक्त भोपळा आहे तो जास्त शिजला जातो. आणि भोपळा नंतर घातला तरी वरून चालतो. थोडंसं अगोदर शेव शेवग्याची शेंग, गाजर जे आहे ते शिजल्यानंतर भोपळा घातला तरी चालतो. आणि वरून मग मी याला फोडणी घालून घेतली होती. आता फोडणीमध्ये मोहरी, मेथी, कढीपत्ता, थोडासा सांबर मसाला घातला होता फोडणीमध्ये पण.
आणि लाल मिरची असतील तर त्याही घालायच्या. आणि फोडणी घातली की झाकण ठेवून तसंच झाकून ठेवायचं, लगेच उघडायचं नाही एक पाच मिनिट तरी, म्हणजे जो फोडणीचा जो फ्लेवर आहे तो सर्व सांबरमध्ये उतरला जातो. तर हे सांबर केल्यावर थोडंसं आत्ता थोडंसं हे वाटते, पण जसं जसं हो वे होत जाईल दुपारनंतर परत आणखी ते जास्त घट्टसर होत जातं. त्यामुळं मग थोडंसं मी त्याच्यामध्ये थोडंसं आत्ता पातळ ठेवलं होतं, कारण इडलीसोबत कुस्करून खायला म्हणलं की थोडंसं पातळ असेल तर मग कुस्करून खायला येतं आणि भातासोबत मग दुपारपर्यंत बऱ्यापैकी ते घट्टसर होऊन जातं. तर छान अशा इडली पण तयार झालेल्या होत्या, गरम गरम इडली बनवून घेतल्या. आता इडलीसोबत सांबर असेल तर मग छान लागतात. इडलीसोबत सांबर खातात पण डोशासोबत सांबर नाही आवडत, त्यामुळे मग मी आज इडलीच बनवली होते. तर मग गरम गरम मुलांना लगेच नाश्ता पण वाढून दिला. आता याच्यामधले जे व्हेजिटेबल्स आहेत ते असंच खायला आवडतात, त्यामुळे प्रत्येक व्हेजिटेबल असा घेऊन खायला येतो. कुकरमध्ये घातलं की काय होतं, भाज्या पूर्ण अशा जास्त शिजल्या जातात डाळीसोबत घातल्या तर. तर मग हे अशा पद्धतीने एकदा सांबर ना नक्की ट्राय करून बघा. आता इडलीचा अगोदर ह्याच्यावरती याचा व्हिडिओ मी इडलीचं पीठ कसं बनवते याचा व्हिडिओ मी अगोदर टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर अगदी सॉफ्ट झालेल्या होत्या इडल्या, छान अशी जाळी पण पडलेली होती त्याला. आता माझं इडलीचं भांडं थोडंसं लहान साईजचं आहे, त्यामुळे छोट्या छोट्या बनतात, जास्त मोठ्या बनत नाही. तर मग असा होता नाश्ता रेडी इडली सांबर. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.
नक्की करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळचं मॉर्निंग व्ह्यू असा होता काही बघा. आता सकाळी ना धुकं पडतं इकडं भरपूर असं, तर वातावरण काही असंच झालं होतं. तर आता माझा नाश्ता रेडी झालेला होता. तर भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. बाय.